लेकर अनाज पानी भरे थे घर में बारिश के वास्ते. पूरा सत्यानाश हो गया हमारा. रोज मज रोज कमाने खाने वाले लोग हम, हमारे पास इतनी थोड़ी आवक है कि हम इतना बड़ा खड़ा करें.
अवकाळी पावसाच्या तडाख्यात धरणगावातील हमालवाडा येथील दोन कुटुंबांचे संसार पाण्यात. धरणगाव शहरातील हमालवाडा परिसरात मंगळवारी सहा मे रोजी सायंकाळी सहा वाजता जोरदार वादळी पावसामुळे दोन गरीब कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. या वादळात त्यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याने अवकाळी पावसाचे पाणी थेट घरात शिरले. यामुळे घरातील अन्नधान्य, कपडे व इतर संसारोपयोगी वस्तू पूर्णपणे पाण्यात भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त कुटुंबातील एका महिलेने आपल्या व्यथा मांडताना डोळ्यात अश्रू अनावर झाले. पावसामुळे झालेले नुकसान सांगताना तिचा कंठ दाटून आला. आमच्या घरात आता काहीच शिल्लक राहिले नाही, सगळं पाणी पाणी झालंय, असे ती हताशपणे सांगत होती. या कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांना तातडीची मदतीची गरज आहे. दरम्यान वादळी पावसामुळे गरीब कुटुंबाचे झालेले हे हाल पाहून परिसरातील नागरिकांनी एकच हळहळ व्यक्त केली आहे.
लेकर अनाज पानी भरे थे घर में बारिश के वास्ते. पूरा सत्यानाश हो गया हमारा. रोज मज रोज कमाने खाने वाले लोग हम, हमारे पास इतनी थोड़ी आवक है कि हम इतना बड़ा खड़ा करें. हमारी औकात भी नहीं, बारिश लगने वाली है, बारिश का मौसम है. हम सब पूरा परिवार बारह लोगों का परिवार है, छोटा मोटा परिवार नहीं है हमारा. छोटे छोटे बच्चे हमारे परिवार में, हम इतने बच्चों को लेकर कहाँ जाएंगे, क्या करेंगे हम?
सरकार से मदद की अपेक्षा.
सरकार से हमको मदद की उम्मीद है थोड़ी, सरकार हमारी मदद कर दे तो बहुत अच्छा हो जाए. सी ओ साहब को तहसील कार्यालय में भी फोन करे थे, बोले तुम लोग अतिक्रमण में है इसलिए हम तुम शासन तुम्हारी कोई मदद नहीं कर सकता. अब हमने किससे उम्मीद करना फिर, शासन से नहीं करना तो.
तुमचं नाव काय?
मेरा नाम नूरजहां शरीफ शेख.
काय झालं नुकसान तुमच्या घराचं?
मी माझे नाव मोहम्मद शरीफ. मी हमालवाडा इथं राहतो आहे. हे माझे घरचे पूर्ण नुकसान झालं आहे. मी हातमजुरीवर जगतोय. पूर्ण नुकसान माझं संपलंय. पूर्ण परिवार रस्त्यावर आलंय माझं. तुम्हाला काहीतरी मदत मिळावी त्यासाठी मी विनंती करतोय. हे बघा, सर्व माझे सर्व घर गेले. हे बघा, बघा इथं.